चला, कांदा इंदा आपला कापून पण झालेला आहे. आता हे बघा, हे आपली फोडणी काय आहे. हे बघा, चिकन सुकासाठी पहिला वाटण केलेलं आहे आणि इकडं चिकन, ह्या चिकन सुका ह्यातच बनवायचं आहे. आता आपण सध्या हे करू तव्यावर, म्हणजे हे जर असं तव्यावर हे केला, हा तव्यावर भाजून घेऊ. मस्त भाजून घेतला का मग टेस्टी लागेल, म्हणून हा तव्यावर भाजून घेऊ सगळा. टमाटो, कांदा, खोबरा, मिरची, लसूण, आलं पेस्ट सगळा आहे.
लसूण,
हा बघा आपला चिकन.
Chicken lollipop.
आणि हा चिकन लॉलीपॉपसाठी बनवला आहे बघा. मसाला विसाला टाकून सगळा हे बनवून ठेवला आहे. म्हणजे कसं तेवढा आपला हे बनवून मसाला विसाला टाकून ठेवला का तेवढा मिक्स होईल त्याच्यामध्ये. हा बघा, ह्याच्यामध्ये सगळा आपण मसाला विसाला टाकून ठेवलेला आहे मॅरिनेट व्हायसाठी. म्हणजे असा पहिला टाकून ठेवायचा, नंतर नाही तर लवकर लवकर टाकला का टेस्ट लागत नाही, म्हणून आधी टाकून ठेवला आहे मॅरिनेट व्हायसाठी.
त्याला आता फ्रीजमध्ये ठेवून घेऊ असं आणि हातात घेऊन फ्रीजमध्ये.
तोपर्यंत आपण त्याला आता फ्रीजमध्ये ठेवून घेऊया.
फ्रीजरला, वरती वरती फ्रीजरला त्याला ठेवून घ्यायचं.
चला, ठेवलेला आहे फ्रीजरला.
आणि ही कलेजी.
बघा, चला इकडं पण आपला आहे बघा कांदा मस्त काय हे होतंय, शिजतंय. मग थोडा कांदा मला गरम करून घेऊ, म्हणजे कांदा थोडा व्हायसाठी. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये बघा रेवूला काळजी ठेवलेली आहे, कारण काळजी नाही भेटली ते जेवणार पण नाही, म्हणून तिला खास काळजीचा सुका काहीतरी बनवणार, काळजी फ्राय बनवू. चला आता पुढे जाऊया आपण. चिकन होईस पण तोपर्यंत आपण इकडं कबड्डी बघूया. चालू होईल आता 8 वाजता. चालू झाल्यात नाही अजून, मग आता होतील. आणि आरची पण बसल्या त्या कबड्या.
भांड्यामध्ये पण काढून काढून घेऊ.
त्याला वाटण काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. दिसा ना.
मगाशी थोडंसं ब्लॉक.
त्याला काढून घेतलेला आहे बघा. हा बघा आपला वाटण थोडा टाइम ते मिक्सरला लावू.
एक ब्लॉक लावू, ब्लॉक लावू.
नको. हे बघा, आता आपली कढाई पण ठेवलेली आहे. हे बघा चिकनसाठी. हा बघा आपलं मॅरिनेट केलेलं चिकन इथं आहेच. आता फ्रीजमध्ये ठेवलं तो काढला आपण. आता थोडा टायमाने तेल पण आता गॅस चालू करू आणि तेल गरम झालं का आपण सोडून घेऊ. गॅस पण लावलेला आहे. आता थोडा गरम झाला तेल का आपण सोडून घेऊ. हे बघा चिकन आपला. आणि आरसीला भूक लागले म्हणून टाइमपास इथं करता, एकटा टीव्ही बघताय बघा. शिजल शिजल, लवकरच शिजल, टेन्शन ना घेऊ. चला अजून थोडं जास्त तेल वतून घेऊ. जास्त तेल असेल तेवढा लवकर चिकन शिजल. चिकन त्यामध्ये बुडाला का चिकन शिजला.
टॉयलेट बोल. चिकन सोडून घेऊ बघा आपण टोपामध्ये. आपला चिकन सुका, चिकन सुका, चिकन ड्राय. चिकन सोडून घेऊ पहिला आणि बाकीचे सगळं साहित्य ते नंतर टाकून घेऊ आपण. मसाला वगैरे आपला हे पण आहे मसाला अजून आपलं.
इथं घे, इथं घे थोडासा. इथं ना.
काल आहे तर उजेड नाही, उजेड आहे तर.
नाही ना.
चिकन तर टाकलेलं आहे तसं दिसतंय. तर बाकी आपले सगळे हे ते
हा, दिसतंय.
हे बघा तुम्हाला दाखवतो. तिथं काल वगैरे म्हणून बघा तुम्हाला दाखवायसाठी मोबाईल टोप उचललेला आहे इथं. चला परत ठेवून घेऊ तिकडे आता.
पहिला तो असा शिजवून घ्यायला लागतो कांदा, नंतर मसाला वगैरे टाकायचा.
आता पहिला कांद्याचा आपण आता शिजवून घेऊ असं चिकन. तोपर्यंत आपल्या इकडे तेल पण गरम झालेलं आहे, मला वाटतं थोडा टाइम आता होईल. मग आपला मॅरिनेट केलेला चिकन सोडून देऊ आपण त्यामध्ये. तोपर्यंत आपला तिकडं चिकन गरम होतं, अजून मॅग्नेट होतं चिकन टोपामध्ये. आता पाणी टाकून घेऊ आपण प्लेटवरती, कारण की लगेच शिजल पण आणि टेस्ट पण चांगले आहे म्हणून.
झाकण
कारण की आपल्याला सुका करायचा म्हणून थोडं पाणी टाकून घेऊ. फायनल मित्रांनो आपला तेल पण गरम झालेलं आहे इकडं. थोडा टाइम आहे सोडू आता. आता अजून लसूण हे करून घेऊ, काळजी बनवायचे म्हणून काळजी सुका. मागाशी दाखवले तुम्हाला काळजी ती आहे. हे बघा काळजीसाठी इकडं काढायला आले. हे बघा तीन तीन गॅस चालू आहे तिकडं. शेफ अकेला है, तीन गॅस चालू होय. त्याला मिरच्या टाकून झालेल्या आहेत. आता आलं पेस्ट टाकू आपला, आलं लसूण पेस्ट. तोपर्यंत आपला हा चिकन इकडं मॅरिनेट होईल अपने आप आतमध्ये. चिकन
आता कलेजी कापून घेऊ.
आपला मिक्सर एकजीव करू.
आता कलेजी कापून घेऊ इकडे बघ.
आणि इकडं कलेजी आहे बघा. थोडंसं मित्रांनो कालं किती येतं तरी पण मी तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये चिकन. हे बघा चला काळजी पण टाकून घेतलेले आता. आता परत मिश्रण एकजीव करू आपला सगळा काळजीचा, काळजी आणि आलं पेस्ट. त्या फायनल आपलं तेल पण तापलेलं आहे. आता चिकन मॅरिनेट केला सोडून देऊ थोड्या टायमाने. आता थोड्या टायमाने म्हणजे आता सोडून देतो.
Chicken pakoda.
Chicken fry, chicken pakoda सगळ्या पद्धतीचं आता बनवून घेऊ आपण. तर चिकन आता सोडतो मस्त.
तोपर्यंत आपल्या इकडे काळजी सुका पण होईल आणि आपला चिकन सुका पण होईल, आपला चिकन फ्राय होईपर्यंत.
बस ना, कमी कमी टाकू ना, शिजायला चांगलं.
बस बस. चला आता थोडे शिजल्यावर आपण पलटी करून घेऊ. हा बघा चिकन मॅरिनेट असं झालेलं आहे.
साप त्याचा रस निघून येईल ना तेव्हा टेस्ट लागल ते.
टेस्ट लागायसाठी पहिला आपण असं म्हणजे सगळा मिश्रण
शिजवून घ्यायचं सगळं. हा, म्हणजे तू
तोपर्यंत आपला चिकन इकडं फ्राय होतंय.
गॅस कमी करून घेतलं.
जास्त करपाय नको म्हणून गॅस थोडा कमी केला आहे. पलटी करून घेऊ आता.
त्याचा मसाला.
आता मसाले टाकून घेऊ आपण, मीठ मसाला सर्व.
धने पावडर.
काय?
धने पावडर टाकलं.
धने पावडर टाकलेले आहे. आता मसाला टाकू.
हळद हळद.
हळद आहे, हळद टाकून घेऊ. गरम मसाला टाकून घेऊ आता. आता व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, आवडले असेल तुम्ही पण असंच घरी बनवा. अशाच प्रकारे व्हिडिओ मी पूर्ण करणार आहे. चिकन मसाला पण टाकून घेऊ. तर चिकन मसाल्याचे जास्त टेस्ट येतं म्हणून थोडा चिकन मसाला टाकून घेऊया. आला पेस्ट टाकून घेऊ थोडा चवीनुसार. मसाला टाकून घेऊ 1 चम्मच.
1.5 चमच.
आणि दीड टाकलेले चम्मच. जास्त पण तिखट नको, म्हणून Medium spicy.
मीडियम. मीठ टाकून घेऊ अर्धा चमच.
टेस्ट थोडा टेस्ट लागायसाठी मीठ पण टाकून घेऊया.
मीठ टाकून घेऊ अर्धा अर्धा चमच. नंतर टाकायचं टाकू आपण.
तोपर्यंत आपला चिकन इकडे फ्राय पण होत आहे, त्याला आपण पलटी करून घेऊ अजून. आणि थोडा टाइम आपण बघू शिजलाय काय. आणि इकडे काळजी सुका.
ढवळून घेतो, मिक्स करून.
आता मी सर्व आपल्या टाकून झालेल्या मसाले, चला ते मिश्रण एकजीव करू. तर थोडा टाइम अजून असा ठेवला तर ते मसाला सगळे काय लागणार नाही, म्हणून लगेच मिक्स करून घेऊ. बघा कलर बघा मित्रांनो, कलर बघा कसला आलेला आहे भारी.
बटाटे थांबव जरा.
बटाटे पण टाकलेले आहेत, मग काय बटाटे टाकल्यानंतर टेस्ट अजून नाही येणार म्हणून बटाटे टाकले आहे, टेस्ट चांगली लागेल अजून. तर मी एकजीव करू परत.
बरोबर असं असं.
हे बघा, काढून मग घेतलेलं आहे, शिजलेले आहेत पूर्णपणे. हे बघा, कलर थोडा चेंज झाला आहे. आता नवीन दुसरे सोडूया, झाकण ठेवूया, नंतर लावतो. परत थोडे सोडून घेऊ. तेल मस्तपैकी गरम झाले आहे बघा. तेल असं तेल पूर्ण तापवा, कारण तुम्ही जर कमी तेल तापलं तर पटकन शिजणार पण नाही आणि क्रंची पण नाही होणार.
लॉलीपॉप.
हा बघा, एक लॉलीपॉप पण आहेत अर्धे याच्यामध्ये. लेग पीस ठेवलेले आहेत लॉलीपॉप सारखे. हा बघा, सोडलेला आता थोड्या टायमाने होईल.
टाकूया.
हे बघा, आपली काळजी मस्तपैकी शिजायला आलेली आहे. थोडी मिक्स करून घेऊ. चला, एक काळजी पण आपले शिजलेले आहे. काळजी सुका आता ह्याच्यामध्ये काढून घेऊ बाउलमध्ये आणि ठेवू.
आहे ना?
चला, हा पण चिकन शिजलेला आहे फ्राय. तो मग तुम्हाला हा चिकन सुका दाखवतो. बघा, अजून आस्ते आस्ते होईल चिकन सुका. तर पाणी टाकलं त्याच्यामध्ये, शिजाय पाहिजे बटाटे वगैरे सगळी म्हणून.
वाटण टाकायचं अजून. हा, आपण घे हातात.
चला, वाटण करून घेऊ आता.
बरं हातात.
कर. हा बघा, आपला वाटण पण मित्रांनो झालेलं आहे एकदम फायनल आहे. बघा, हा थोडा टाइम आपण टाकून घेऊ टोपात.
इकडे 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 घे, इकडे घे.
आणि तोपर्यंत आपला चिकन फ्राय पण झालेला आहे. तेल खांसं लागेल ते आपल्या ह्याच्यामध्ये काढून घेऊ. हा बघा, भांडा ठेवलाय गरम राहायसाठी. हा बघा, ह्याच्यामध्ये ठेवून घेऊ. आणि बाकी चिकन झालंय तो आता सोडून घेऊ परत.
गॅस कमी करून घेऊ जरा.
तोपर्यंत आपण इकडे चिकन बघू आपलं सुका. हा बघा, आता वाटण टाकून घेऊ आपण. तर आता वाटण पण टाकून घेऊ टेस्ट लागायसाठी.
तो धुवून घेऊ बस.
आता वाटण पण टाकून झालेलं तर मी मिक्स करून घेऊ परत. मग मित्रांनो, कलर बघा कसला बदलला एकदम आस्ते आस्ते घट नाही झाला, नंतर थोड्या टायमाने घट होईल, कारण वाटण आत्ताच टाकला.
हे बघा चिकनचं पीस.
हे बघा, चिकनचे पीस पण शिजायला आलेत इकडे. तोपर्यंत आपल्या चिकनचे पीस पण शिजतील, चिकन फ्राय. आणि बाकी एवढाच आलेला आहे, तो पण सोडून घेऊ थोड्या थोड्या टायमाने. तर चिकन पलटी करून घेऊ आता.
एवढी सुकी गेली बघ.
हा.
एवढी सुकी गेली बस.
चिकन पलटी करून घेऊया.
मग जरा भात घातला असं व्हायला भरलं असतं.
ती आती खाते.
काय म्हणा, लागतं ना वाजलं.
तर चिकन पण शिजलेला फ्राय, ते पण काढून घेऊ.
नाही शिजणार.
बघा, चिकन पण शिजायला आलेला आहे बघा. हा हा, काय एक नंबर. आणि इकडे आपले पाव वाट बघतातच कधी चिकन शिजतंय. हे बघा, आपले पाव इथं आहेत पिशवीमध्ये. चिकन शिजला का खायची सुरुवात. पलटी करून घेऊ चिकन. शाला पण ठेवलेल्या नंतर शाला पण पिऊन घेऊ. चला, चिकन काढून घेऊया. शिजलेला आहे मस्त, फायनली रेडी. आता बाकीचा राहिलाय तो पण सोडून घेऊ. थोडाच राहिलाय लाचचा. तो पण आपल्या इकडे भात पण बघून घेऊ शिजलाय काय.
पण आला आला लवकर.
कमी कर गॅस, झाकण काढ.
आणि काढू नको.
आपला भात पण इकडे ठेवलेला आहे. पाव पण आहे आणि भात पण जेवून पण घेऊ तसाच.
हा, पाणी ओतून ठेवला जरा मी नाही.
बघा, लाचचे राहिले चिकन फ्राय. ते झालं का आपला चिकन फ्रायचा प्रोसेस सगळा होऊन जाईल.
चिकन तर आता मला वाटतं जरासं वास.
मग आपला हा इकडे फक्त चिकन सुका राहिलेला आहे, तो आता बघून घेऊ.
चिकनला आता वास यायला सुरुवात झालेली आहे. या चिकनला वास यायची सुरुवात झाली आहे.
आणि मला वाटतं हा चिकन पण शिजायला आलेला असं दादा बोलते, बघू आपण. वास तर येते मसाल्याचा एकदम टेस्टी, आणि चिकन मसाला बनवून टाकलेला आहे. हा हा हा, ला जवाब. आणि खरोखर वास एक नंबर आलेला आहे. व्हिडिओमध्ये आज तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर बघा आपले कसा चिकन केलेला आहे तो. फायनल चिकन फ्राय पण आपला शिजलेला आहे, आता उतरवून घेऊ. गॅस पण बंद केलेला, आता उतरवून घेऊ आणि चिकनचे पीस काढून घेऊ. तो पण आपला भात पण शिजवून घेऊ थोडा. पाव पण आहेत पण भाताचे पण जेवून घेऊ.
तुम्ही जरा भात.
त्या चिकनचे पीस काढून घेऊया.
तसं ते खाऊन पण घेऊया.
पूर्ण भरलेला पण आहे.
मस्त मांस मास आहे मित्रांनो, जास्त हड्डी नाही आहे.
ट्रे पुरा भरलेला आहे.
हे बघा, आपला हे पण पूर्ण भरलेला. खपतील का नाही काय माहीत नाही, पण खपायचा पण नक्की प्रयत्न करू. चला, आता फक्त आपला चिकन सुका शिजायचा झाला का आपला झाला रेडी सगळा. हा बघा कलर कसला आला चिकनला, एक नंबर.
बटाटा शिजला का बघून घेऊया. बोल.
थोडी ग्रेव्ही आहे, थोडा सुका व्हायसाठी आपण अजून थोडा चालू ठेवू गॅस.
फुकट घालवतोय.
चला, शेजवान चटणी पण घेऊ कपिलला तिथनं आता चिकन फ्राय खायसाठी.
हा. आणि काढून देत आहे दोन का चार.
कपिलदा आपल्या तिथनं आता काढून देते दोन. आणि आमचे फॅन आहे का माझे व्हिडिओ बघतात ते संजय अण्णा आणि कपिल दावण बघतात. कपिल दावण जाम खुश आहे, त्याला पण घेतात ब्लॉगमध्ये आपले. चला का आपले शेजवान चटणी पण आणलेली आहे. आता फायनली थोड्या टायमाने सुरुवातच करू खायला. चिकन बघा बघून घेऊ शिजलाय का आता परत एकदा. मला वाटतं शिजायला तर आलेला आहे हा, आणि वास तर एक नंबर येतोय. बटाट पण शिजलेला आहे. थोडा वेळ ठेवू असंच आपण टोपामध्ये, गरम होऊ दे, अजून शिजू दे. चांगला शिजेल तेवढा खायला पण चांगला वाटेल. फायनली आपला सर्व रेडी झालेला आहे इथे. हा बघा, हा बघा चिकन फ्राय पण, हा बघा चिकन फ्राय
तब्येतीच्या बाबतीत थोडं पण दुर्लक्ष झालं ना तर आपल्याला ते खूप महागात पडू शकतं.
आणि इकडं चिकन सुका. हा बघा एक मस्त पैकी, हा बघा ढवळून तुम्हाला दाखवत आहे. घटच आहे मित्रांनो, जास्त पातळ नाही बघा.
येते सुमन काकू.
आणि आपला थंडा ॲपी स्प्राईट सगळा रेडी आहे, आता खाऊन घेऊ मस्त. हा बघा सगळा फायनल रेडी झालेला आहे. हा बघा चला सगळा आपला फायनल रेडी झाला, आता खायची सुरुवात करू मित्रांनो.
काही करू शकत नाही.
चला आता मित्रांनो व्हिडिओ थांबवतो मी. चला मग मित्रांनो व्हिडिओ मी एंड करतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत भेटू. Take care, bye bye.